ती एक माऊली आमच्याकडे इल्लली आणि तिका खास आमंत्रित हय केलंय मी. किंवा संतांनी काय लिहिलंय नाही, आपण काय वावरतो हे आपल्या कळा गोया. मग कसा वैताच्या आतून औषध दिलेला बरा. तू वाट बघतोय की अजून काही येईनाच म्हणून येऊ गं तुझ्या एवढ्यात.
अन घे माय तुया घे कंगवा घे माय, चहाची गळांगे तुझ्या म्हाताऱ्याला खेळाया कुलकुळा घे माय. अन वाढेव माय माझे ज्ञानाचे आई, अन वाढेव माय माझे निवृत्तीचे बाई, अन वाढेव माय माझे सोपानाचे आई. कष्टाची भाकर, कष्टाची भाकर मायेची चादर, वाढीव बाय माझे वाढीव. अन भैयो तुला अन दाद्या तुला, अन भैयो तुला बुरगुंडा होईल ग, अन भैयो तुला बुरगुंडा होईल ग. बुरगुंडा झाला श्री शंकराला, त्यांची राणी पार्वती मातेला.
हा
श्री गणेश उदयासी आला, प्रथम पूजिते मी तयाला. अनाथ नाथ सिद्ध नवलाई झाली, स्वानंदे गुरुकुलासी आले. प्रेमाचे कुंकू भाई लाविले, सदभक्ती बोरहट्टी हाती त्यांनी धरिले. प्रेमाचं कुंकुम आहे.
माऊली, आमच्या आग्रहाकरता तुम्ही इथपर्यंत आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. इथे जमलेले सगळे लोक आहेत, त्यांना आता तुम्ही काय सांगू इच्छिता, संतांनी काय सांगितलं, काय काय घडलं मागे, आता पुढे आपण काय घडवायला पाहिजे हे तुम्ही सांगणार ही अपेक्षा.
म्हणूनच बुरगुंडा झाला श्री दशरथाला, त्यांची राणी कौशल्या मातेला. श्रीराम उदयासी आले, सादर प्रणाम करीते मी त्यांना. श्रीराम जेव्हा श्रीराम जन्मास आले तेव्हा चैत्रात पाऊस, जेव्हा श्रीकृष्ण जन्मास आला तेव्हा यमुनेला पूर आला, आणि जेव्हा श्री दुर्योधन जन्मास आला तेव्हा रक्ताचा पाऊस पडला.
वा माऊली,
आपला जन्म हीच आपली वेळ ठरवते आणि आपलं भविष्य ठरवते.
वा वा.
म्हणून आपण कसं वागावं, कसं राहावं आणि आपण कोणाच्या पोटी जन्माला आलो आहोत त्याची लाज बाळगावी आणि पुढे चालत राहावं.
तुला ग होईल मला ग होईल, तुला ग होईल मला होईल, बुरगुंडा होईल बया ग.
राम जेव्हा जन्मास आला तेव्हा चैत्रात पालवी फुटली, पण रामाच्या वाटेत जे काटे होते ते कसे? नाना परिमय देहा झिजविला, प्रभो राम नामे वनवास केला. पितृ इच्छा पूर्ण करी राम देह, पुढे अयोध्या नगरी राजा तो झाला. तो राजा कधी झाला? जेव्हा त्याने वनवास. तुम्ही आणि आम्ही कोण? वनवास प्रत्येकाच्या वाटेत, फक्त त्यावर शांत संयमी आपण कसं वागावं ते ज्याचं त्याने ठरवलं. म्हणून सांगते, ज्या रामाला वनवास भोगावा लागला नंतर तो राजा झाला, तो होता देव. तुम्ही आणि आम्ही माणूस. जेव्हा चिकन माती आपण तुडवतो तेव्हाच देव निर्माण होतो. म्हणून सांगते,
तुला ग होईल मला ग होईल, तुला ग होईल मला ग होईल,
बुरगुंडा झाला श्री विठ्ठल पंतांना, त्यांचे पुत्र ती संत तुकोबाना. असे कित्येक अभंग त्याने लिहिले, भजन म्हणतो मी त्यांना. तुकाराम महाराज काय म्हणतात? पुढे गेले त्याचा, पुढे गेले त्याचा शोधिती मार्ग, चला माग घेऊ जात आम्ही, वंदू चरण रज सेउष्टाव्य पूर्वकर्म होई करोनिया. तुकाराम महाराजांनी तेव्हा म्हटलंय आणि आपण आता काय करतो? त्यांनी काय म्हटलंय, जे पुढे गेले, जे तुमचे पूर्वज पुढे गेले त्यांचा मार्गदर्शन तेच जीवन आहे. जीवन बाकी काय नाही. प्रत्येक माणूस जन्माला येतो त्याचा काही ना काही एकच निष्कर्ष असतो. म्हणून जे पुढे जातात त्यांच्या मार्गावर जा, त्यांच्या मार्गावर पाऊल ठेवा, ते जीवन तुमचं आहे.
खरंय माऊली, संत तुकोबाराय मागच्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आले म्हणून ते संत झाले. तसं आपणही केलं पाहिजे असंच म्हणणं आहे ना आपलं.
हो.
पण एक संशय आहे, सगळी लोक इथे बसलेले आहेत पण नेमकं बुरगुंडा याच याची व्याख्याच त्यांना माहित नाही.
बुरगुंडा,
हो, ऐकतोय बघतोय मी जिकडे तिकडे कोण बोलतोय काय करतोय.
बुरगुंडा म्हणजे आमच्या भाषेत ज्ञान, ज्याला म्हणतात भारूड.
हा
भारुडा करवी ज्ञान प्रसारण करणं प्रसारण करणं हेच आमचं काम. म्हणूनच म्हणतो बुरगुंडा होईल बया.
तुला ग होईल मला ग होईल.
हे सारं झालं.
हम्म
या देहात काही उत्तर नाही. जे कर्म आपण करायला आलो ते करावं, कारण हा देह नाशिवंत मलमूत्राचा बांधा, वरील चर्म घातले रे आत कीटकाचा सांधा, प्रभो त्या हरिहरा स्मरण जाई गोविंदा.
वा माऊली वा.
त्या गोविंदाला स्मरण जा, त्या प्रभूला स्मरण जा, हे जीवन. जीवन आणखी काय?
या विधात्याला शरण गेलं पाहिजे, तोच आपल्याला योग्य मार्ग दाखवेल असा ह्या भारुडाचा अर्थ.
हो.
म्हणजे हेच जगाला प्रबोधन करत तुम्ही फिरताय.
तुला ग होईल मला ग होईल.
आता.
मी एवढं सगळं म्हटलं, त्या एक त्यातला एकच माणूस जो होऊन गेला ते म्हणजे छत्रपती शिवाजी.
हा हा शिवाजी वा वा.
मी पहिलं काय म्हटलं, रामाने वनवास भोगला तसा शिवाजी महाराजांनी वनवास हे स्वराज्य उभं केलं कोणी, तर शिवाजी महाराज.
हम्म शिवाजी
आणि त्यांच्या मागोमाग चालवलं कोणी, संभाजी महाराज.
संभाजी
अरे नऊ वर्षाचा असताना जो पोर दिल्लीच्या तख्ताला डोळे दाखवत फिरतो तो पोर काय असतो.
काय असेल. आणि ते त्यांनी दाखवलं, जगाला दाखवलं की मी नऊ वर्षाचा होतो तेव्हा दिल्लीच्या तख्तापर्यंत गेलो, पण त्याने त्या औरंगजेबाला सुद्धा दाखवलं.
म्हणून आपण काय चालतो, हे बघ, हे मी घेऊन आलोय ना, हे माझं बाळ आहे, त्याला मी घेऊन खात फिरते. जे मी बोलते, जे मी करते, त्याचे संस्कार त्याच्यावर.
वा वा.
आपण आपण तेच करावं. म्हणजे आपण काय बोलतो, आपण काय चालतो, आपण काय काय करतो हे आपल्या मुलाबाळांना करावं.
थोडक्यात काय माऊली, की आपण काय देतोय तेच आपल्याकडे येणार, बरोबर ना?
हो,
जर तुम्ही हे मुलाला संस्कार दिले नाहीत तर ते पुढे चालणार नाहीत. मग द्यायला काय पाहिजे हे हे पण आपल्याला कळलं पाहिजे.
म्हणूनच आता माऊली माझी निघण्याची वेळ, मी चालले. कारण चालू नको मंद आता, धाव घाली विठू आता, चालू नको मंद आता, चालू नको मंद. हेच माझं कर्म, हेच माझा धर्म, आणि तोच पसरवण्यासाठी तो विठू हाक घालतोय मला. म्हणूनच धाव घाली विठू आता, चालू नको मंद.
तुला ग होईल मला ग होईल.